मला पण बघायची.
तुला पण आम्हाला बघायचे. हाय
हाय.
हम्माय शिव.
काय आहे?
स्वरा जाते का? स्वरा
नाही नाही.
स्वरा ती आली पुढं.
हा हा.
ते आली पुढं बघ. हमा आंबाई माता
आई, ते
बघ वाचतो बघ.
वासरू, गाईचं वासरू. हम्म, माव.
गाईच्या वासरू देवीचं मंदिर आहे इथे. आज रविवार आहे तर आम्ही आलोय दर्शनासाठी देवीच्या. माऊ आलो. किती हिरवगार आणि सुंदर वातावरण असं पावसाचं झालेलं आहे. काय काय पकडायचं आता बघा की किती सुंदर असं हिरवगार असं.
थांब थांब थांब.
शिव बुटं काढायची बा.
बुट का?
बुट काढू.
हां.
मी लगेच येत नाही.
कुठल्या मंदिरात आणले?
देवी आहे बाळा, आपण येतो ना
पूजन केलं वस्त्र बिस्त्र पाहिजे नाही बा.
अंबाई माता देवस्थान.
खाली पाय फक्त ये बोल.
पाय पडायचं बाळा, इथनंच हळदी कुंकू व्हायचं बाळा. आज लॉक आहे, प्रत्येकाला लॉक नसतंय मंदिर.
ए इकडे.
मग प्रत्येकाला लॉक नसतो ना.
किती सुंदर अशी बघा ना कोरे अशी देवीचं मंदिर आहे, खूप छान आहे.
हळदी कुंकू. माझी
हे इकडे गेलं की नऱ्यात जायला रस्ता आहे.
मुझे
<laughs> स्वरा नाही जायच्या त्याच्यावरती,
ते आला पहिला परत माग टोकला वर.
नाही पण ते जातं ते. स्वरा नाही जाणार, स्वरा लगेच, स्वरा लय नाजूक आहे ना स्वरू.
ए
या मंदिरामध्ये नवरात्रीमध्ये नऊ दिवस जेवण प्रसादीचं असतंय, पुन्हा उपवासाचं पण असतंय. उपवास नाही त्यांच्यासाठी छान असं प्रसाद असतंय दुपारचं, मस्त असं मंदिरात आल्यावर प्रसन्न वाटतं. हे काय हे काय सॉक्स आहेत, पडेल तोंडावर देतो. दीदी दीदी काय दीदी, हा ओरडते. सराई बाई इकडून आली, ये बाई इकडे
काय हम्मा
इकडे
थांब गं पडशील. ये देख ती बघ, त्या बघ चरतायत पलीकडे बघ, दिस
कुठे?
बघते येईल.
ती बघ समोर.
हा
हा
होय ती पण रागा रागानेच चालली, ती पण
सुटलेली आहे
अयो
रागा
पटापटा धरून.
किती रागात येते.
तुझ्यावर.
ए इकडे नाही तो प्लॉटिंग.
ए याला किती मजा वाटते, किती आनंद आहे, बापरे विचारायचंच नाही. त्या दिवशी स्वामींच्या मठात पण असंच चालू होतं, आपलं बिंदास, किती डोकं टेकतंय किती काय त्यालाच कळत होतं. हळूहळू चला, लई चालायचंय ना, चला सरू थांबा गं तू, त्याला त्याला गवतात पाय घालायचं आहे, गवतात जायचं नाही. सरू तू माझ्या हाताकडे झालं का रे शिव?
अरे.